नमस्कार बालमित्रांनो, मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता पहिली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कविता व त्यावर आधारित प्रश्न उत्तरे कसे सोडवायचे याविषयी माहिती घेणार आहोत. तुम्हाला माहीत आहे की मराठी हा जो विभाग आहे इयत्ता पहिलीला परीक्षेमध्ये येतो, त्यामध्ये 15 प्रश्न असतात आणि 30 गुण असतात. त्यामध्ये दुसरा घटक असतो कविता व त्यावर आधारित प्रश्न. तर आज आपण त्याचा सराव करणार आहोत. सर्वप्रथम कविता व त्यावर आधारित प्रश्न सोडवताना कोणती काळजी घ्यावी हे आपण लक्षात घेऊया. या प्रश्न प्रकारात एक कविता दिलेली असते. विद्यार्थ्यांनी ही कविता मनापासून व एकाग्रतेने वाचावी, म्हणजे काळजीपूर्वक वाचायची आहे. दिलेली कविता प्रथम वाचून घ्यावी. कविता वाचल्यानंतर कवितेचा अर्थ जाणून घ्यावा. कवितेतील विशेष शब्दाकडे लक्ष द्यावे. कवितेच्या खाली असणाऱ्या प्रश्नांचे सर्व पर्याय नीट वाचावेत. कवितेतील आशय नीट समजून घ्यावा व दिलेल्या प्रश्नांच्या उत्तरांचा योग्य पर्याय निवडावा. तर विद्यार्थी मित्रांनो, कविता व त्यावर आधारित आपल्याला दोन प्रश्न विचारले जातात 4 मार्कांसाठी. सर्वप्रथम आपण ही कविता मनापासून वाचायची आहे, समजून घ्यायची आहे. त्यानंतर कवितेचा अर्थ देखील समजून घ्यायचा आहे. काही विशेष नवीन शब्द असेल त्याकडे लक्ष द्यायचं आहे आणि खालचे प्रश्न वाचून त्यांचे प्रश्न सोडवायचे आहेत. तर या ठिकाणी आपल्याला एक नमुना उतारा कविता दिलेली आहे, ती आपण वाचूया. त्या खालचे प्रश्न कसे सोडवायचे या देखील आपण पाहणार आहोत. पहा सूचना, प्रश्न 1 व 2 साठी सूचना आहे. खालील कविता काळजीपूर्वक वाचा व त्या खालील प्रश्नांची उत्तरे पर्यायातून शोधा. पहा कविता वाचूया. एक चिऊ आली बाळाला पाहून गेली, एक पोपट आला पेरू देऊन गेला, एक खार आली बोर देऊन गेली, एक पारवा आला चिकू देऊन गेला, एक साळुंकी आली आवळा देऊन गेली, एक कावळा आला बाळाभोवती नाचून गेला. ही छानशी कविता दिलेली आहे ना. आता या ठिकाणी आपल्याला काही प्रश्न दिलेत. पहा, पहिला प्रश्न आहे, बाळाला बोर घेऊन कोण आले? आता वर जर आपण नीट पाहिले तर एक खार आली बोर देऊन गेली, म्हणजे खाली पर्याय पाहूया आपण आता काय. एक उत्तर आहे खार, 2 साळुंकी, 3 चिमणी आणि 4 आई. म्हणजे खार आहे ना, याचं बरोबर उत्तर आहे, कारण ती बोर घेऊन देऊन गेली, म्हणजे एकला आपण काय करायचं आहे गोल. पहा परीक्षेमध्ये वर्तुळाला अशा प्रकारेच गोल करायचा आहे. पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी गोल करून दाखवलेला आहे आपल्याला. त्यानंतर पोपटाने बाळासाठी काय आणले? पहा उत्तरामध्ये पाहिलं तर आपण पहा पोपटाने बाळासाठी काय आणलेलं आहे आपल्याला दिसत आहे. पहा काय आणलेलं आहे, पेरू. कुठे आहे पहा, एक पोपटाला पेरू देऊन गेला या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे या ठिकाणी काय आहे, उत्तर बरोबर आहे. तर आपण 3ला अशा प्रकारे गोल करायचं आहे. तर असं कविता व त्यावर आधारित आपण जर 2 प्रश्न सोडवले तर आपल्याला 4 मार्क मिळणार आहेत. आता आणखी आपण नमुना कविता दिलेली आहे, ती कविता प्रथम वाचायच्या काळजीपूर्वक आणि त्यानंतर त्याखाली प्रश्न सोडवायचे आहेत. पहा या ठिकाणी आपण एक कविता वाचूया. मोरा रे मोरा काय तुझा तोरा, रंगीत पिसारा डोक्यावर तुरा, बघ वर बघ काळे काळे ढग, एक पाय दुमडून पिसारा फुलून नाच तर खरा मोरा रे मोरा. अशी छानशी मोराची कविता दिलेली आहे. आता आपण पहा या ठिकाणी काही प्रश्न विचारलेले आहेत. पहा प्रश्न पहिला आहे, मोराच्या डोक्यावर काय आहे? पर्याय 1 तोरा, 2 तुरा, 3 टोपी आणि 4 पिसारा. या ठिकाणी दिले पाहता मोराच्या डोक्यावर काय असतं? मोरा रे मोरा काय तुझा तुरा, रंगीत पिसारा, डोक्यावर तुरा. मग डोक्यावर काय असणार आहे याचं उत्तर? तुरा. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे उत्तर बरोबर आहे. आपण 2ला काय करायचं आहे? गोल करायचं आहे. मोर केव्हा पिसारा फुलवून नाचू लागतो? 1 पहा रात्र झाल्यावर, 2 ऊन पडल्यावर, 3 काळे ढग आल्यावर का 4 थंडीच्या दिवसात. या ठिकाणी दिलेलं आहे पहा, वर बघ वर बघ काळे काळे ढग, आणि मोर हा म्हणजे काळे ढग आल्यावर नाचतो. म्हणजे पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी काय असणार आहे? बरोबर आहे. आपण 3ला काय करायचं आहे? गोल करायचं आहे. अशा प्रकारे आपण कविता व त्यावर आधारित हे प्रश्न सोडवायचे. आता पहा दुसरी कविता पाहूया आपण. कोण आला वारा आला, कसा आला वाहत वाहत. कोण आला मासा आला, कसा आला पोहत पोहत. कोण आला पक्षी आला, कसा आला गिरकत गिरकत. कोण आला तारा आला, कसा आला झळकत झळकत. तर या ठिकाणी वारा, मासा, पक्षी आणि आकाशातील तारा यांच्याविषयी माहिती दिलेली आहे. तर आता कवितेतील प्रश्न काय पाहूया आपण. पहा प्रश्न पहिला आहे, मासा कसा आला? आपल्याला दिसते मासा कसा आला? पोहत पोहत. आता पर्याय पाहूया आपण. 1 आहे वाहत वाहत, 2 आहे गिरकत गिरकत, 3 आहे पोहत पोहत आणि 4 आहे नाचत नाचत. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हे काय असणार आहे या ठिकाणी? बरोबर उत्तर असणार आहे. आपण 3ला गोल करायचं आहे. त्यानंतर पुढे पाहूया आपण. पहा प्रश्न, झळकत झळकत कोण आला? शेवटच्या 2 ओळी पहा. कोण आला? तारा आला. कसा आला? झळकत झळकत. म्हणजे याचं उत्तर तारा आहे. पर्याय पाहूया. पहिला पर्याय आहे तारा, 2 वारा, 3 मासा आणि 4 पक्षी. म्हणजे पर्याय क्रमांक 1 याचं काय असणार आहे? बरोबर उत्तर असणार आहे. अशा प्रकारे आपण हे प्रश्न सोडवायचे आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया. पहा कविता सर्वप्रथम वाचायची आहे. एक होती भिंगरी, भिंग भिंग भिंगरी, तिचं नाव झिंगरी, झिंग झिंग झिंगरी. तिला आहे एक पाय, पायावरती गिरकी खाय. सारखी सारखी फिरते गोल, फिरता फिरता जातो तोल, गिरकी खाऊन आली चक्कर, भिंतीवरती मारली टक्कर. या कवितेमध्ये भिंगरीविषयी माहिती दिलेली आहे. आता त्यावर आधारित काही प्रश्न दिलेत, आपण ते प्रश्न सोडूया. पहा पहिला प्रश्न आहे, भिंगरीचे नाव कोणते आहे? 1 डिंगोरी, 2 भिंगोरी, 3 भिंगरी आणि 4 झिंगरी. आपण जर पहिल्याच पदामध्ये पाहिलं, एक होती भिंगरी, भिंग भिंग भिंगरी, तिचं नाव झिंगरी. म्हणजे नाव काय होतं तिचं? झिंगरी. पर्याय क्रमांक 4ला आपण काय करायचं आहे? गोल करायचं आहे. त्यानंतर भिंगरीला किती पाय आहेत? पर्याय पहा 1 4, 2 आहे 2, 3 आहे 1 आणि 4 आहे 1 नाही. पहा तिथे दिलंय तिला आहे एक पाय, म्हणजे एक पाय हा बरोबर उत्तर असणार. म्हणजे पर्याय क्रमांक 3 हा बरोबर आहे. आपण 3ला गोल करायचा आहे. त्यानंतर पुढे आणखी कविता आहे, आपण ती वाचूया आणि त्यावर काही प्रश्नांची उत्तरं सोडवण्याचा प्रयत्न करूया.
पहा, रविवार दिवस सुट्टीचा, मिळून साऱ्यांनी खेळायचा. कुणा आवडे लगोरी लंगडी, कुणी घालते सुंदर फुगडी. यश, किशोर, समीर, पीटर मिळून खेळती क्रिकेट छान. विटी दांडू ही खेळून झाला, शमू मुलांचा दमून गेला. पहा, या ठिकाणी सुट्टीच्या दिवशी मुलं कोणकोणते खेळ खेळतात याविषयी माहिती दिलेली आहे. आता प्रश्न आणि त्यावरची उत्तरे पाहा. पहा, कवितेत किती खेळांची नावे आली आहेत? पर्याय 1 आहे 6, 2 आहे 4, 3 आहे 5 आणि 4 आहे 3. आता जर आपण नीट निरीक्षण केलं, पहा, लगोरी, लंगडी, फुगडी 3, नंतर क्रिकेट 4, विटी दांडू 5. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 हा बरोबर उत्तर असणार आहे. आपण 3ला गोल करायचे आहे. पुन्हा प्रश्न आहे, मुले कोणत्या वारी खेळायला गेले? वारांची नाव दिलेत, 1 शनिवार, 2 रविवार, 3 बुधवारी का 4 गुरुवारी. ओळीमध्ये पहिलंच दिलंय रविवारच्या दिवशी सुट्टीचं आहे ना, म्हणजे रविवारी उत्तर बरोबर असणार आहे. आपण 2 या वर्तुळाला गोल करायचं आहे पर्याय क्रमांकाला. तर अशा प्रकारे आपण कविता व त्यावर आधारित हे 2 प्रश्न सोडवले की आपल्याला छानपैकी 4 मार्क मिळणार आहेत. आणखी एक उतारा नमुना पाहूया आपण. डोंगराच्या पलीकडे शेकोटी जळे, शेकत बसलेत डोंगर निळे. उंच आकाशात रंगत जळू, तळ्यात संत धुके विरघळे. झाडावर डुलतात पिवळी पिवळी फुले, उसाला लागलेत लांब लांब तुरे. ऊस आणि शेंगा चिंचणी बोरे, पेरूही पिकून झालेत पिवळे. थंडीचा वारा पोटभर चारा, उंडारतो चौखरू गाईचा गुरा. या ठिकाणी शेतीविषयी माहिती दिलेली आहे. पुन्हा डोंगर, त्यानंतर शेकोटी, झाडं, पक्षी याविषयी माहिती दिलेली आहे. तर आता आपण या ठिकाणी काही प्रश्न दिले, त्या प्रश्नांची उत्तरे पाहूया. पहा, प्रश्न पहिला, लांब लांब तुरे कशाला लागले आहेत? पहा, या ठिकाणी दिसत आहे, झाडावर डुलतात पिवळी पिवळी फुले, उसाला लागलेत लांब लांब तुरे. पर्याय दिलाय पहा, 1 ऊस, 2 झाडे, 3 डोंगर, 4 शेंगा. म्हणजे ऊस हे पर्याय बरोबर असणार आहे. पण पर्याय क्रमांक 1ला गोल करणार आहोत. पेरू पिकल्यावर कोणत्या रंगाचा होतो? या ठिकाणी दिले पहा, आपण बघूया. पहा, पेरूही पिकून झालेत पिवळे, म्हणजे पिवळा हा रंग या ठिकाणी उत्तर बरोबर असणार. तर पिवळा किती पर्याय क्रमांक आहे पहा, पहिला आहे निळा, 2 आहे पिवळा, 4 3 हिरवा आणि 4 पांढरा. म्हणजे पर्याय क्रमांक 2 काय असणार आहे, बरोबर उत्तर असणार आहे. तर अशा प्रकारे कविता व त्यावरील आधारित हे 2 प्रश्न आपण कवितेमध्ये सोडवायचे आहेत परीक्षेमध्ये, आणि सोडवल्यानंतर आपल्याला छानपैकी 4 मार्क मिळणार आहेत. फक्त काळजी काय घ्यायची आहे विद्यार्थी मित्रांनो, तर सर्वप्रथम कविता समजपूर्वक वाचायची आहे, त्यात काही नवीन शब्द आहेत ते समजून घ्यायचे आहेत, त्यानंतर कवितेच्या खालचे प्रश्न वाचायचे आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तरे आपण अचूक गोल करायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण आज कविता व त्यावरील आधारित प्रश्न यांचा सराव केलेला आहे. मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि हा चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.